नमस्कार चला मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये. मुंबईचे प्रवेशपत्र हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. सर्वजण ते हॉल तिकीट तुम्ही पाहून घेऊ शकता. हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत, सर्वांचेच आलेले आहेत. अकरा तारखेचे पण आणि दहा तारखेचे पण, दोन्ही पण तारखेचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहून घेऊ शकता. त्या ठिकाणी आपला युजर I D आणि पासवर्ड टाकून पण तुम्ही हॉल तिकीट काढू शकता किंवा याच्यावरती पण तुम्ही ते हॉल तिकीट त्या ठिकाणून काढू शकता. लक्षामध्ये S S Gaikwad hall ticket आलेले आहेत पूर्णपणे. आपण याच्यावरून पण हॉल तिकीट काढू शकता. कशावर ना, याच्यावरून सुद्धा. सर हॉल तिकीट, हो हॉल तिकीट आले सर, लिंक ओपन होत नाही. होते, लिंक ओपन होते. डाउनलोड कसं करायचं मी तुम्हाला आधी सांगितलेले. एक तर तुम्ही या ठिकाणी <clears throat> हा जो आपण I D password टाकतो इथं, हा जो याला I D, email I D आणि पासवर्ड टाकतो, कॅपचा टाकायचा, लॉग इन करायचं. जर असं जमलं तर ठीक, असं जर नाही झालं, असं जर झालं नाही तुमच्याच्याने तर एक सिंपल लॉजिक लावा, सिंपल गोष्ट आहे. काय करायचं, डायरेक्टली ती दुसरी एक लिंक आहे, ती लिंक मी पाठवतो वाटलंच टेलिग्रामला, त्याच्यावरनं डायरेक्ट जाताय तुम्ही. काय नाही, पासवर्ड विसरले असेल तरी चालतं, काय अडचण नाही. तुम्ही त्या दुसऱ्या लिंकवरून डायरेक्ट जाऊ शकता. लक्षामध्ये ती दुसरी लिंक जी आहे त्याच्यावरून डायरेक्ट गेलं तरी जमून जातं, काही विषय नाही एवढा. लक्षामध्ये काळजीपूर्वक हे करा. सतरा एप्रिल लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची, नाही का? त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. दोन्ही दोन्ही प्रकारे तुम्हाला ते डाउनलोड करते. पासवर्ड विसरलेले, पासवर्ड विसरला असेल तर काय नाही, एक तर ती जी एक लिंक आहे का त्या लिंकवर क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट डायरेक्टली तुमचा ऍप्लिकेशन I D जरी माहित असेल, ऍप्लिकेशन I D, तर ऍप्लिकेशन I D वरून पण तुम्ही ते हॉल तिकीट काढू शकता, काय अडचण नाही. आणि जर पासवर्ड विसरला असेल तुम्ही फॉरगेट पासवर्ड करू शकता, काय हरकत नाही, फॉरगेट पासवर्ड करू शकता. फक्त जो मेल नवीन भरती प्रक्रिया कधी सुरू होईल शिकवते एक अंदाज सांगा. नवीन भरती प्रक्रिया संदर्भात कृपया आता message call S M S करू नका. ऍक्च्युली आता कमी दिवस राहिलेले आहेत आपल्याकडे फार. मुंबईचा एकदा पोलीस भरतीचा पेपर झाल्यानंतर तेच काम आहे आपल्याला, तेच करायचंय. तोपर्यंत बाकी नवीन भरती संदर्भात कुठल्याही प्रकारे किंवा कुठल्याही पद्धतीत काही हे करू नका नवीन भरती प्रक्रियेसंदर्भात. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर आपल्या नवीन भरती किंवा त्या संदर्भातच काम करायचे. आलं लक्षामध्ये.
तोपर्यंत काही करू नका. जे नवीन विद्यार्थी मुंबई पोलीसची तयारी करत आहात त्या मुंबईच्या पोलीसच्या तयारीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, आपली टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट सिरीज तुम्ही लगेच आत्ता लेक्चर संपल्यानंतर लगेच लावून घ्या, जेणेकरून राहिलेल्या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला त्याचा फार फायदा होईल. चालकचे पीडीएफ पेपर आहे आणि याचं पण आहे, कशाचं मुंब जाता जाता मराठी आणि जी के, जी के मध्ये विशेषतः चालू घडामोडीचे जास्त आहे, ते पण तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल हे करता येणार लक्षामध्ये. ओके, <clears throat> त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो आता या ठिकाणी चालकवाले कोण आहेत आणि हे वाले कोण आहे मला सांगायचा. तुमचा पेपर कोणता आहे? एक मिनिट, एकच मिनिट हा. सगळे कशाला आहेत पाहू आपण. चालक पण आणि कॉन्स्टेबल पण, अच्छा दोन्हींना पण एक काही. ओके ठीक आहे. हॉल तिकीट आलेले आहेत, हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. हॉल तिकीटची एक लिंक आहे ना, मी एक लिंक टाकली ग्रुपवरती, आपल्या टेलिग्राम चॅनल एक लिंक टाकलेली, मी मी लगेच सांगतो ती लिंक कोणती, मी लगेच सांगतो. त्याच्यावरून तुम्हाला कशा पद्धतीने हा जमते. हे बघा, डायरेक्ट अर्ज आणि क्रमांक टाकायचा तुमचा, बाकी काहीच नाही. डायरेक्ट अर्ज आणि क्रमांक या ठिकाणी टाकून दिला का जमून जाते. बघा डायरेक्ट अर्ज क्रमांक टाकायचा अशा ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज टाकला, अर्ज क्रमांक आणि जन्मदिनांक टाकायची आणि त्याच्यानंतर पुढे जायचे. पुढे गेल्यानंतर मग ओके होऊन जातं ते. आलं लक्षामध्ये, काही विषय नाही. पुढे ज्यावेळेस जाशाल तुम्ही त्यावेळेस ते ओके मध्ये होऊन जाईल, त्याचा काही अडचण येणार नाही तुम्हाला. आलं लक्षामध्ये. ज्यांना मित्रांनो ऐका, ज्यांना हे करायचे काय म्हणतो आपण टेस्ट सिरीज वगैरे लावायचे असेल तुम्ही टेस्ट सिरीज लावू शकता. हा जो माझा नंबर आहे, तुम्हाला माझा नंबर दिसतोय, त्या नंबरवरती तुम्ही मला एस एम एस करून हे करू शकता. आलं लक्षामध्ये. अर्ज क्रमांक आणि ते या ठिकाणी आहे मित्रांनो, अर्ज क्रमांक ते या ठिकाणी दिसतंय, तुम्ही पाहू शकता. आलं लक्षामध्ये. प्रवेशपत्र हॉल दोन पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू. ज्यांचं पासवर्ड विसरलंय त्यांनी काळजी करू, एस एम एस येणार नाही का? नाही, एस एम एस वगैरे येणार फिजिकलचा का सर? फिजिकलचा का सर? अर्ज क्रमांक एकच असतो बेटा, फिजिकलचा असो किंवा तुझा पेपरचा असो, अर्ज क्रमांक कधीच बदलत नाही. पोस्टच्या नंतरचा अर्ज क्रमांक कधी चेंज नाही होत. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे अर्ज क्रमांक एकच असतो, त्याच्यामुळे तो एकच अर्ज क्रमांक राहणार, तो म्हणजे फिजिकलचा तोच अर्ज क्रमांक असतो. का ज्या अर्ज क्रमांकावरती अर्ज क्रमांक वेगळा, चेस्ट चेस्ट नंबर आणि अर्ज क्रमांक एकच असतो. आलं लक्षामध्ये. बैठक क्रमांक चेंज होऊ शकतात तुमचे, बाकीचे सगळे क्रमांक काय असतात सेमच असतात, काही विषय नाही. ओके, त्यानंतर <clears throat> ती एक लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला जा, टेलिग्राम चॅनलला जी लिंक आहे त्याच्यावरून तुम्हाला डायरेक्टली निघल. <clears throat> कोणाचा प्रॉब्लेम होत असेल तर मला उद्या सांगा, काय अडचण नाही. नवीन विद्यार्थी त्यांनी वरती माझा जो नंबर दिसतोय स्क्रीनवरती त्याच्यावरती मेसेज करा. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना वरती स्क्रीनवरती जो माझा नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या ठिकाणी पहा, <clears throat> लक्षामध्ये चला, ओके ओके. अच्छा, आत्ताशी आलं वाटतं. ओके, उशीर झाला थोडासा यायला त्याला. ठीक आहे, हां ओके, ठीक आहे. सर हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. ऐका, ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही त्यांनी काळजी करू नका. मी आपल्या टेलिग्राम चॅनलला जे लिंक टाकलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला I D पासवर्डची गरज नाही, तुम्हाला फक्त ॲप्लिकेशन I D टाकायचा नाही. ॲप्लिकेशन I D टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणाहून आपला डायरेक्टली हॉल तिकीटची प्रिंट डायरेक्ट तुम्हाला ओपन होऊ शकते आणि त्या ठिकाणाहून तुम्ही हॉल तिकीटची प्रिंट डायरेक्ट ओपन होऊ शकते आणि होणार आहे. मला वाटतं तुषार मोरेचा मेसेज आलेला आहे. सर तुझा प्रॉब्लेम आहे का? कारण तू काहीतरी मेसेज केला होता मला तुषार, तू काहीतरी मेसेज केला. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घ्यायची आहे का फक्त उद्याच्या उद्या तुम्ही तीस पस्तीसच्या पस्तीस पेपर सोडवू शकता, तेहतीस ते पस्तीस मराठी आणि जी के, मराठी आणि जी के का ज्याच्यामध्ये चालू घडामोडीचा फार मोठा समावेश असणार आहे. फक्त ऐंशी रुपये फी आहे. ती टेस्ट सिरीज तुम्ही नक्की जॉईन करा. ज्यांनी अजून केली नाही त्यांना जाता जाता उद्याच्या उद्या कमीत कमी दीड हजार प्रश्न तुमच्या हाताखालून जाणार आहे मित्रांनो, का ज्यातले बरेच क्वेश्चन तुम्हाला हाय ॲज it पेपरला दिसतील. विशेषतः चालू घडामोडी मी अलीकडच्या दोन महिन्याच्या चालू घडामोडी त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. आणि उद्या मी एक तुमचा शंभर मार्काचा परत एक पेपर घेणार आहे, का जो पेपर तुमचा शंभर मार्काचा जो पेपर असेल तो पेपर जवळजवळ मला वाटतं सगळ्या जुलैपासूनच्या चालू घडामोडी असतील, जुलै महिन्यापासूनच्या, ज्या जुलै महिन्यापासूनच्या ज्या चालू घडामोडी असणार आहेत त्या त्याच्यामध्ये असणार आहेत. ओके, एकोणपन्नासच्या टेस्टमध्ये बरेच क्वेश्चन चुकले आहे सर. हा चुकतं एखादा अर्धा इकडे तिकडे होऊ शकतं, काही विषय नाही. हा लक्षामध्ये. सर ओबीसी ग्राउंड पंचेचाळीस किती रिटर्न घ्यावे लागेल? रिटर्न वगैरे मी त्या संदर्भात तुम्हाला पुन्हा लाईव्ह येऊन मी सांगेल, काळजी करू नका. आता फक्त महत्वाचं काय की आता आपल्या हॉल तिकीट संदर्भातली महत्वाची माहिती का त्या हॉल तिकीट संदर्भात फक्त तुम्ही काय करा की काळजीपूर्वक हॉल तिकीट डाउनलोड करा. आणि जर कोणाचं झालं नाही तर काळजी करू नका, मला मेसेज करा तसा. जर झालंच होतच ना, शेवटचा पर्याय जर तुमचं होतच नाही ऍप्लिकेशन, पण तुम्ही पात्र असाल तर करा, नाही तर अपात्र आहे सर माझं होत नाही, मी असं मी तसं करू नका. आता बघा मुलांचे मेसेज यायला सुरुवात झाली धडाधड व्हॉट्सअपला. जे नवीन मुलं आहेत ज्यांना टेस्ट सिरीजची आवश्यकता आहे किंवा जे जरी नवीन आहे जे पुढच्या भरतीची तयारी करेल त्यांनी सगळ्यांनी वरच्या नंबरला मेसेज करा मला, जो nine seven double six eight five तुम्हाला वरती नंबर दिसत नाही का वरती माझ्या डोक्याच्या वर, त्या नंबरवरती मेसेज करा. ओके, चला ओके ठीक आहे. ओके, बावन्न लोकांनी वोट दिलेले. पाहूया वोट सर्वाधिक जास्त वोट कोणाला मिळालेला आहे. I think मला वाटतं सर्वात जास्त वोट जे आहे हे शिपाई, शिपाईचा पेपर जास्त, म्हणजे शिपाईचे विद्यार्थी जास्त प्रमाणात या ठिकाणी जॉईन झाले. सर कमीत कमी दहा प्रश्न पडलेच पाहिजे सर आपल्या टेस्टमधले, जास्त पडतील, जास्त शंभर टक्के मराठीचे धरून हा, मराठी आणि जीकेचे धरून. सर जेल पोलीसच्या हॉल तिकीट कधी येणार? जेल पोलीसचा हॉल तिकीट अद्याप तर कुठल्याच पद्धतीची काही अपडेट नाही, चौकशी केली असता कुठलीच काही अपडेट नाही. मराठी मराठीचे धरून, मराठी सामान्य ज्ञान चालू घडामोडी धरून वगैरे कमसे कम जास्त पडायला पाहिजेत. सर तिन्ही पेपर आहेत. अरे वा, तिन्ही पेपर आहे, मग शुभेच्छा तिन्ही पेपरांना मोठमोठ्या शुभेच्छा, काही विषय नाही. हा लक्षामध्ये <clears throat> चालतंय. चला मग माझा नंबर दिसतोय वरती, जे कोणी नवीन असेल ज्यांना मुंबईची टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल त्यांनी माझ्या या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आपल्याकडे जी टेस्ट सिरीज असते ती टेस्ट सिरीज आपली मराठीचे पंचवीस क्वेश्चन आणि जी केचे पंचवीस क्वेश्चन असतात, त्याच्यामध्ये दहा क्वेश्चन हे चालू घडामोडीचे असतात. अलीकडच्या तीन ते चार दिवसातल्या चालू घडामोडींचा सगळा समावेश मी त्याच्यामध्ये केलेला आहे. जे वरती जे काही तुम्हाला माझा नंबर दिसत आहे त्या नंबरवरती सर्वांनी व्हॉट्सअपला एस एम एस करून तुम्ही लगेच टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. अतिशय महत्त्वाची टेस्ट सिरीज असणार आहे, ते आजच करा, जेणेकरून मला तुम्हाला आज रात्रीतून वर्किंग करून पेपर वगैरे देता येतील. उद्यापासून मी काही काम करणार नाही त्याच्यावरती. आलं लक्ष्मणी? ओके, दोन पेपर लावा, ताकद ताकद लावा नाही, डायरेक्ट सुरुंग लावा. आता ताकद लावून काय होणार, डायरेक्ट सुरुंग लावा. आलं लक्षामध्ये? नुसती ताकद लावून काय होणार नाही आता. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं जे नवीन विद्यार्थी त्यांनी नक्की त्या याच्यावरती मेसेज करा, वरच्या नंबरवरती माझा नंबर दिसतोय. आणि जे कोणीच नाही त्यांनी सर्वांनी व्हॉट्सअपला एस एम एस करा, जेणेकरून त्याच्या माध्यमातून तुम्हाला रोजच्या अपडेट, आगामी होणारे नवीन पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल किंवा इतरत्र जे काही भरती प्रक्रिया असेल त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या या नंबरवरती व्हॉट्सअपच्या तुम्हाला मिळत जाईल. आल्या लक्षामध्ये? नंबर माझ्या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रोजच्या स्टेटसच्या माध्यमातून अपडेट भेटत जाईल. ओके ठीक आहे. <clears throat> बाबा लगेच करायला लागले बा सगळे, लगेच पुढं करताय. हा लक्षामध्ये? हॉल तिकीट सांगितलं त्या पद्धतीने डाउनलोड करून घ्या. दोन पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. जर ऍप्लिकेशन I D अर्जाची प्रिंट असेल तुमच्याकडे तर ऍप्लिकेशन अर्जाच्या प्रिंटनुसार पण तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. जर ऍप्लिकेशन अर्जाची प्रिंट नसेल तुमच्याकडं, म्हणजे ऍप्लिकेशन I D जर नसेल तर ईमेल I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून पण तुम्ही डायरेक्टली तुमच्या प्रोफाईल जाऊन ती घेऊ शकता. दोन्ही प्रकारे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आलं लक्षामध्ये? सर एकदा सर्वांनी लाईक करून घ्या बरं फटाफट, जे आहे त्याला आवाज येतो व्यवस्थित त्यांना, म्हणजे तुम्ही दोन्ही प्रकारे तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. मी खास लाईव्ह त्यासाठी आलो होतो, कारण का बरेच मेसेज पडले, मी जेवण करत असताना पाहिलं का बरेच मेसेज पडलेले का सर माझं ओपन होत नाही, ओपन होत नाही. आणि आता पण बरेच विद्यार्थ्यांनी असे मेसेज केले का सर आमचं पण ओपन होत नाही, पण काळजी करू नका, ते ओपन होण्याचं काहीच अडचण नाही. जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, तुम्ही पात्र असेल तर ते सर्वांचं ओपन, त्यात कुठल्याच प्रकारची काही अडचण येणार नाही. हा लक्षामध्ये? <clears throat> हा सर दोन पेपर आहे मला. ओके ठीक आहे, चालेल चला, काही अडचण नाही. ओके अच्छा अच्छा हम्म. सर लिंक द्या ना टेलिग्रामला. कविता बोराडे, ऑलरेडी मी टेलिग्रामला लिंक टाकलेली आहे. अच्छा, टेलिग्रामची लिंक का? टेलिग्रामची लिंक हार्दिक ऑनलाईन पोलीस अकॅडमी आपला टेलिग्राम. मला व्हॉट्सअपला मेसेज करा, वरती माझा नंबर दिसतो ना त्याच्यावरती व्हॉट्सअपला. ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी त्या वरच्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा मला. हॉल तिकीट संदर्भात काही अडचणी असतील किंवा काही ॲड्रेस बिड्रेसचं त्या अडचणी नसतीलच म्हणा. ॲड्रेसचं काय माझं काय मुंबई पाठ नाही म्हणजे ॲड्रेस तुम्हाला सांगायला. सर शिपाईचे हॉल तिकीट डाउनलोड होत आहेत का? सगळे हॉल तिकीट हॉल तिकीट सगळे डाउनलोड होत आहेत शिपाईचे पण. आता मी तुम्हाला मग आपला हे कशाचं आहे अकरा तारखेचा, अकराचाच हे आहे ना, मी आपला थंबनेल टाकलाय तो अकरा तारखेचाच आहे ना, आपला अकरा तारखेचा थंबनेल टाकलाय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो. मी का सांगतो त्याचं कारण मराठीचे साडेसातशे आठशे आणि जी केचे साडेसातशे आठशे असे सोळाशे ते अठराशेच्या आसपास. आणि आज मी स्पेशल मुंबईचे पेपर दिलेले आहे माझ्या विद्यार्थ्यांना बॅचला. स्पेशल मुंबईचे पेपर आज फक्त मुंबईविषयी माहिती टाकलेली आहे. पेपर पुढं पुस्तक हा फक्त मुंबईविषयी स्पेशल आहे. उद्या स्पेशल चालू घडामोडीचा पेपर उद्या किंवा परवा दिवशी, आणि त्या चालू घडामोडी मागील सहा महिन्याच्या असणार आहेत. सहा म्हणजे August, September, October, November, December पाच महिन्याच्या चालू घडामोडी असतील. कारण का सगळेजण आता ह्यात नवीनच चालू घडामोडीचा हे करणार आहे. सर शिपायाचे आले आहे का हॉल तिकीट? आले नाही माझं. आलेत प्रदीप, सर्वांचे आलेत, शिपायाचे पण आले. अरे तू जाऊन बघ ना तिथं. मला लक्षामध्ये अकरा आणि बारा तारखेला आहे ना पेपर. ऍक्च्युली मी अकरा तारखेचं शेड्यूल टाकले ना, अकरा तारखेचं शेड्यूल टाकले मी ना. हा बरोबर बरोबर. शिपाईचे पाहतो मी लगेच. आले का चालकचे आलेत. चालक आले म्हणजे कारागृह पण आले असतील. चालक आणि कारागृह दोन आलेत. शिपाईचे पाहावं लागतं आलेत का नाही, कारण हे दोन तर आलेले आहेत. आणि लक्ष्मी हे दोन तर आले. आजचा पेपर द्या. आजचा पेपर दिला ना भाऊ, आजचा पेपर गेला, ग्रुपला गेला, बॅचमध्ये जातो तो पेपर, बॅचमध्ये आलेला आहे. बाराला शिपाई आहे सर. हो बरोबर आहे, बाराला शिपाई आहे ना, अकराला राईट आहे. सॉरी मला वाटलं दहा अकराला आहे, म्हणजे राईट शिपाईचे राहिले असतील, येऊन जातील ते पण, काय विषय नाही, येऊन जाते ते. मी तुम्हाला सांगितलं होतं आज किती तारीख आहे? पाच तारीख आहे. पेपर किती तारखेला आहे? अकरा तारखेला आहे. सहा दिवस अगोदर हॉल तिकीट आले. आलं लक्षात, तरी लवकर आले नाही तर ऍक्च्युअली पोलीस भरतीचे चार पाच दिवस अगोदर हॉल तिकीट येतात. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, <clears throat> चला हेच सांगायचं होतं. हॉल तिकीट आलेले, कोणाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यात जर अडचण निर्माण झाली असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा वरती नंबर आहे व्हॉट्सअपचा, त्याच्यावरती मेसेज करा. कोणाला जर टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल मराठी आणि जी केची, चालकच्या पण पीडीएफ आहेत, आपण चालकच्या पीडीएफ पण ओके ओके चालकच्या पण आहेत, टेस्ट सिरीज घेत आहे त्यामध्ये. अरे बाबा दिला ना आजचा पेपर, स्पेशल मुंबईचा पेपर आहे आज. स्पेशल मुंबईचे पन्नास क्वेश्चन वरती पेपर टाकले मी, आता नऊ वाजता पेपर दिला आपल्या ग्रुपला, टाकला की आजचा पेपर तुम्ही पाहून घ्या ना, पेपर टाकला मी स्पेशल स्पेशल मुंबई स्पेशल आहे मुंबई म्हणजे मुंबई जिल्हा, मुंबई उपनगर याच्यावरती स्पेशल पेपर मी दिलेला आहे, टाकलेला आहे मी. हो, कसं डाउनलोड करायचं? शुभम डुबे, शुभम डुबे तुम्ही बॅटिंग करून इकडे बॅटिंग सोडून आलेत का इकडे खेळायला? पण तरी सांगतो शुभम डुबे, तुमचं जर निघत नसेल ग्रुपला दिलेलं आहे तू. शुभ अजय बागुल बोरगेल, तुझं ऍडमिशन आहे का? ऍडमिशन असेल त्याला दिसेल, फक्त ज्याचं ऍडमिशन आहे त्याला दिसणार, फक्त ज्याचं ऍडमिशन आहे त्याला दिसेल, बाकी नाही कोणाला दिसणार. हो सर आहे पेपर. अच्छा अच्छा ठीक आहे, त्या नंबरवरती मेसेज कर. तुला जर प्रॉब्लेम होत असेल, हॉल तिकीट निघत नसेल तर मग माझा त्या नंबरवरती वरती nine seven double six eight five three seven five number दिसतो डोक्यावरती, त्याच्यावरती एस एम एस करा मला, जेणेकरून तुम्हाला हॉल तिकीट भेटून जाईल, काही अडचण नाही. लक्षामध्ये ऐंशी लोकांनी वोटिंग केले या ठिकाणी आतापर्यंत, ऐंशी ते नव्वद लोकांनी वोटिंग केले आणि ऐंशी लोकांच्या वेटिंगमध्ये, ऐंशी लोकांच्या वोटिंगमध्ये सत्तर टक्के लोक आहेत का जे पोलीस शिपाई पदासाठी त्यांचा अर्ज आहे आणि तीस टक्के लोकांचा हा चालकसाठी अर्ज आहे. तीस टक्के लोकांचा चालकसाठी जो अर्ज आहे तो तीस टक्के लोकांचा आहे आणि ऐंशी टक्के अर्ज लक्षामध्ये तीस टक्के लोक चालकले, म्हणजे आपल्याकडे जास्ती हे जे आहेत सर टेस्ट सिरीज घेत आहेत. हो चालेल, घेऊन ना मला मेसेज कर सर. ईडब्ल्यू चे मुलं किती आहेत? शुभम, ईडब्ल्यू च मी सांगितलं होतं नवीन पोलीस भरती, नवीन पोलीस भरतीचं बद्दल मी तेरा तारखेनंतरच बोलेल ते काय आहे ते, ते आणि ती नवीन पोलीस भरती संदर्भातली जी माहिती किंवा जी प्रॉपर काय आहे ते आपल्याकडे येणार सगळ्यात आधी, काळजी नका करू तुम्ही. सर माझं हॉल तिकीट आलंय आहे एकच सेंटरवर मुलुंडला, एकच सेंटर आलं ना, मी सांगितलेलं ना दुपारच्या लाईव्ह मध्ये पहा, दुपारच्या लाईव्ह नाही रात्रीच्या लाईव्ह लेक्चर मध्ये बघा मी काय सांगितलेलं तुम्हाला, का ज्यांचे दोन पेपर आहेत कदाचित त्यांना एकाच जागेवरती ते सेंटर देतील. कालच्या लेक्चरमध्ये पहा मी काय सांगितले, काल मी एक लेक्चर टाकले काल, अजून तुमचे हॉल तिकीट पण डिस्प्ले नव्हते झाले तोपर्यंत, तेव्हा मी लेक्चर त्याच्यात मी सांगितलं ज्या मुलांची ती गडबड झाली का बाबा ज्यांचे एकाच दोन एका दिवशी दोन पेपर त्यांनी काय करतात, मी त्यांना सांगितलं मागाशी पण बरेच ऑफलाईनला भेटले त्यांना पण सांगितलं की जे हॉल तिकीट म्हणजे जे तुमचं हे आहे काय म्हणतो आपण अं, <clears throat> हे पेपर, तो जर दोन पेपर असतील तर कदाचित दोन्ही सेंटर हे एकाच जागेवर असू शकतात, म्हणजे एका विद्यार्थ्याचे जर दोन पेपर असतील तर दोन्ही सेंटर तिथेच असू शकतात कदाचित. आता हे मुलुंडचा, मुलुंडला आले का तुझं सेंटर? अरे बापरे, मुलुंडला कुठं कुठे सेंटर सांगा बरं, ज्यांचे ज्यांचे सेंटर त्यांच्यापैकी सांगा बरं, कोणाचं घाटकोपर, ठाणे, दादर, सीएसटी, ठाणे, कुठं कुठे सेंटर कमेंट करा बरं एकदा. अर्ज क्रमांक आणि बर्थ डेट टाकायची बेटा कविता, नुसता अर्ज क्रमांक नाही, अर्ज क्रमांक आणि बर्थ डेट जॉईन टाकायचे आहे. किशोर नागरे तुझं घाटकोपरला आलं? अच्छा अच्छा, लक्षात घ्या ते दोन्ही पण टाकायचे तिथं लक्षात. Hall ticket hall hall ticket link टाका ना सर, टेले ऑलरेडी टेलिग्रामला मी लिंक टाकलेली आहे, जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला एस एम एस करा. ठीक आहे, मी थांबतो आता.
हेच तुम्हाला सांगण्यासाठी लावलं होतो. ज्यांचे ज्यांचे हॉल तिकीट डाउनलोड करायचे त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. जर नसेल तर मला एस एम एस करा, मी तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भातली जी लिंक आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी देऊन टाकेन. नव्वद लोक नव्वद लोकांनी आतापर्यंत आपले हे केलेले, वोटिंग केलेले. नव्वद लोकांपैकी मला वाटतं सत्तर टक्के म्हणजे नव्वद पैकी जवळजवळ नऊ नऊ म्हणजे भरपूर लोक आहेत लक्षामध्ये का जे लोक टेस्ट आपलं याला कशाला चा शिपाई पदासाठी अर्ज आहे, म्हणजे त्यांचा बारा तारखेला पेपर असणार आहे आणि अकरा तारखेच्या पेपरचे तीस टक्के लोक आहेत. ठीक आहे, काय अडचण नाही. हॉल तिकीट लिंक टाका सर. हो हो टाकेले, ऑलरेडी लिंक टाकेले टेलिग्रामला, तुम्ही पाहून घ्या. लिंक मी टाकेले, जी लिंक मी टाकली त्याच्यावरून तुम्ही हे करू शकता. काय म्हणतो आपण, कारागृह पोलीस कॉन्स्टेबल जॉब चांगला आहे का सर? हा तू लागल्यानंतर सांगतो मी, काळजी नको करू. आता मुंबईचे पेपर द्या आधी मित्र तू. सर कॉन्स्टेबलचं फायनल मिनिट काय जाईन? गुंजाळ भाई मी सांगतो ते नंतर सांगतो. चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव लोकांनी वोटिंग केले. चौऱ्याण्णव मध्ये पण सत्तर टक्के शिपाईच आहे. आलं लक्षामध्ये. कारागृह किती, कारागृह पोलीस कॉन्स्टेबल. ठीक आहे ठीक आहे, चो नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. हो उद्या शक्यतो लेक्चर राहील. मी चालू लेक्चर मधूनच लाईव्ह लेक्चर देईन तुम्हाला. जर ज्या ज्या वेळेस आता मुंबईवाल्यांसाठी एक चालकचं लेक्चर आपण घेणार आहे, प्रश्नावली असेल, प्रश्नावली टाईपच लेक्चर असेल आपलं एक चालकचं. उद्या किंवा परवा दिवशी चालकचं लेक्चर होईल आपलं. हा लक्षामध्ये. <clears throat> हम्म उद्या परवा चालकचं लेक्चर घेऊन टाकू एक. काही जे महत्वाचे क्वेश्चन आहेत त्याच्यानंतर प्रॉब्लेम येतोय सर. ठीक आहे, उद्या उद्या व्हॉट्सअपला मेसेज करा मला. सॉरी सॉरी व्हॉट्सअपला आलाय का प्रॉब्लेम? ठीक आहे, देतो मी ती लिंक आहे. फक्त मोगाम काही नका करू, आधी काढा, प्रयत्न करा, दोन्ही प्रकारे करा. एकदा मेल I D पण टाकून बघा, युट्यूबवर घ्या. हा युट्यूबवर म्हणजे मी माझ्या क्लासमधल्या मुलांना शिकवेन ना त्यावेळेस शिकवत असताना तुमचं पण जॉईन करील लाईव्ह त्यावेळेस ॲज ए टाइम, आणि मग तुम्हाला पण लाईव्ह घेईन, कारण सेपरेटली नाही, कारण <clears throat> त्यावेळेस जे घेईल तेच तुमच्या वेळेस असेल. त्यानंतर आपलं चालू घडामोडीचा एक शंभर मार्काचा एक चार ते पाच महिन्याचा पेपर आहे, तो पण द्यायचा आहे आज, उद्या परवा देईल मी तुम्हाला ते पेपर, परवाच देईल शक्यतो. मुंबई स्पेशल आज दिलेला आहे मी तुम्हाला. माझा टाइम तो लेक्चरचा बाराचा असतो, पण टाइम बदलू शकतो. मी शेड्यूल लावणार नाही, मी ग्रुपवरती मेसेज टाकीन, तिथं फक्त लेक्चरला जे मुलं बॅचला आहेत आलं लक्षामध्ये. हो सर रेल्वे झोन घ्या ना. अरे रेल्वे झोनचं लक्षात आहे तुझ्या, ठीक आहे घेऊन टाकेन, काळजी नको करू. रेल्वे झोन मी त्याच्या आधी घेईन, घेऊन टाकीन ते. रे शॉर्टकट सांगायचे ना तुम्हाला ते फक्त, ठीक आहे सांगेन, काय अडचण नाही. क्लासमध्येच शिकवताना सांगेल मी शक्यतो, वाटलंच तर. नाही रेल्वे झोनचं मी रेकॉर्डेड व्हिडिओ टाकणार आहे, क्लासमध्ये नाही शिकवताना सांगणार ते तुम्हाला. कोणत्या ग्रुपला आहे सर? ओके ठीक आहे, चालतंय मग, ठीक आहे.
बराच वेळ झाला, वीस पंचवीस मिनिटं थांबतो मी आता. चला, काही अडचण असेल तर हे करा, वरच्या मोबाईल नंबरला मेसेज करा ज्यांना ज्यांना काही प्रॉब्लेम येते. ओके, ठीक आहे, भेटू आपण परत पुढच्या नवीन लाईव्ह सेशन, नवीन व्हिडिओमध्ये. आणि लक्षात ठेवा, राहिलेले तीन चार दिवस, त्याच्यामुळे जास्त वेळ घेत नाही, तुमचा अभ्यासाकडे लक्ष द्या. काही महत्त्वाचे लेक्चर्स असतील, काही महत्त्वाचे अपडेट्स असतील तर तुम्हाला मी वेळच्या वेळ देत जाईन. ओके, चालते. जय हिंद, जय भारत.